सन सतराशे सात हे वर्ष साधारण नव्हतं, कारण याच वर्षी मुघल बादशाह औरंगजेब जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण ताकदीनिशी मराठ्यांशी लढून निराशेत मरून गेला. सोळाशे एक्क्याऐंशी साली दख्खन जिंकण्याच्या स्वप्नाने आलेला औरंगजेब सतराशे सातलाच महाराष्ट्राच्या मातीत गाडला जातो. या मागचं कारण म्हणजे शंभूराजांच्या बलिदानानंतर हा महाराष्ट्र औरंगजेबाविरुद्ध पेटून उठतो. छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी यांच्याबरोबर मराठी स्वराज्यावरील हे बलाढ्य संकट परतवून लावतात आणि औरंगजेबाला याच मातीत गाडतात. औरंगजेबाबरोबर एका कालखंडाची समाप्ती होते. पण याच वर्षी अजून एक मोठी घटना महाराष्ट्रात घडते, ती म्हणजे छत्रपती शिवरायांची सून महाराणी ताराराणी आणि शिवरायांचे नातू शाहू महाराज एकमेकांसमोर युद्धाला उभे राहतात. या दोघांमध्ये एक मोठी लढाई होते. ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता असंख्य संकटांना झेलून शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलं. त्याच स्वराज्याचे दोन तुकडे होतात. पुढे स्वराज्याचे झालेले हे दोन तुकडे पुन्हा कधीच जुळून येत नाही. आज आपण व्हिडिओमध्ये या लढाईमुळे स्वराज्याचे हे दोन तुकडे कसे झाले हे पाहणार आहोत. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीच्या गादीसाठी हपापलेली त्याची मुलं दिल्लीच्या रोखाने निघाली. दिल्लीत गेल्यावर यांच्यात गादीसाठी संघर्ष झाला आणि चौदा मार्च सतराशे सात रोजी आझमशहा मुघलांचा पुढचा बादशाह झाला. या आझमशहाचा जुल्फिकार खान हा वजीर होता. औरंगजेबाच्या तालमीत तयार झालेला जुल्फिकार खान हा चांगला शहाणा होता. त्याने आझमशहाला सांगितले की संभाजी महाराजांचा पुत्र शाहू आपल्या कैदेत आहे, हीच ती वेळ आहे त्याला सोडून द्यायची, कारण यामुळे मराठ्यांच्या दुफळी माजेल. आपण गेले कित्येक वर्ष यांच्याशी लढतोय, आता हा लढा असा चालू ठेवणं मुघलांना परवडणारं नाही. त्यामुळे शाहूला कैदेतून मुक्त करावे. यानंतर बादशाह आझमशहाने बुऱ्हाणपूर येथे काही अटींवर शाहूंची सुटका केली. महाराष्ट्रात परतल्यानंतर शाहूंना सर्वात महत्त्वाचं कार्य करायचं होतं ते म्हणजे स्वराज्यातील लोक आपल्याकडे वळवून घेणं. त्यामुळे त्यांनी सर्व मराठा सरदारांना पत्रे लिहून कळवले की मी स्वराज्याचा खरा वारसदार आहे, त्यामुळे तुम्ही मला येऊन मिळावे. यानंतर स्वराज्यातील अनेक मराठा सरदार शाहूंना येऊन मिळाले. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. महाराणी ताराबाईंना हे मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी असं जाहीर केले की थोरल्या शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य संभाजी महाराजांच्या बरोबर संपलं. नंतर राजाराम महाराजांनी हे राज्य निर्माण केलं. त्यामुळे आपला मुलगा दुसरा शिवाजी हाच स्वराज्याचा खरा वारसदार आहे. ताराबाईंच्या बाजूने सुद्धा अनेक लोक होते, त्यामुळे त्यांचा पक्षही मजबूत होता. सेनापती धनाजी जाधव, खंडेराव दाभाडे, शंकराजी नारायण, खंडोबल्लाळ, रामचंद्रपंत अमात्य, सिदोजी घोरपडे असे अनेक पराक्रमी सरदार ताराबाईंसोबत होते. पण यातील अनेक सरदारांशी ताराबाईंचे नीट बनत नव्हते. त्यामुळे कुठेतरी या लोकांचा विश्वास वाटत नव्हता. यापुढेही ताराबाईंनी आपल्या सरदारांना शाहूंशी संधान बांधल्यास मुलाहिजा होणार नाही अशा कडक भाषेत पत्रे लिहिली होती. शिवाय त्यांनी आपल्या सरदारांना आपला पुत्र शिवाजी यांच्याशी निष्ठेने वागू अशा शपथा व्हायला सांगितल्या होत्या.
या सर्व प्रकारांमुळे त्यांच्या सरदारांमध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं होतं. ताराराणींचा स्वभाव हा हट्टी, कडक असा होता. या उलट शाहू हे शांत, संयमी असल्यामुळे लोकांना ताराबाईंपेक्षा शाहूंकडे काम करणं सोपं वाटू लागलं. या सर्व गोष्टीनंतर आता वेळ होती प्रत्यक्ष लढाईची आणि लढाईचा प्रसंग आलाच. पुण्याजवळील खेड येथे ऑक्टोबर सतराशे सात मध्ये शाहूराजे भीमा नदीच्या काठावर छावणी टाकून होते. त्यांच्या समोरच त्यांच्याशी लढायला ताराबाईंचे सैन्य सरसेनापती धनाजी जाधवांच्या बरोबर नदीच्या अलीकडील तीरावर छावणी टाकून होते. शाहूंच्या सैन्याच्या तुलनेत ताराबाईंचे सैन्य मजबूत होते. त्यामुळे ताराबाईंपुढे शाहूंचं टिकणं कठीण होतं. पण पुढे युद्धाचं पारडं बदललं, कारण बाळाजी विश्वनाथांनी अकरा ऑक्टोबर सतराशे सातच्या दिवशी या युद्धात हस्तक्षेप करून महत्त्वाच्या घडामोडी घडवल्या आणि पुढचा इतिहास बदलून गेला. असे नक्की काय घडले त्या दिवशी? बाळाजी विश्वनाथ शाहू महाराजांचा संदेश सरसेनापती धनाजी जाधवांच्या राहुटीत घेऊन गेले. त्यावेळी धनाजी जाधव, बाळाजी विश्वनाथ आणि खंडो बल्लाळ यांच्यात खूप वेळ चर्चा झाली. शेवटी बाळाजी विश्वनाथांनी शाहू महाराज हेच स्वराज्याचे खरे वारसदार असून स्वराज्यावर खरा त्यांचाच हक्क आहे हे म्हणणे धनाजी जाधव आणि खंडो बल्लाळांना पटवून दिले. ही गोष्ट त्या रात्री अगदी गुप्त ठेवण्यात आली. दुसरा दिवस उजाडला. तो दिवस होता प्रत्यक्ष युद्धाचा. बारा ऑक्टोबर सतराशे सातच्या सकाळी सकाळी लढाईला तोंड फुटले. युद्ध रंगात आले. पण ऐनवेळी ताराबाईंच्या पक्षातील धनाजी जाधवांनी आपली बाजू बदलली. यामुळे ताराबाईंचे सैन्य गोंधळले. त्यामुळे शाहूंचे सैन्य ताराबाईंच्या सैन्यावर तुटून पडले आणि त्यांनी पुढच्या सैन्याचा पराभव केला. लढाईनंतर ताराबाईंच्या पक्षातील खंडेराव दाभाडे यांना शाहूंच्या सैन्याने कैद केलं. चिटणीसांनी या लढाईचं वर्णन केलं आहे ते असं: महाराज लढाई सिद्ध झाले. धनाजी जाधव आणि प्रतिनिधी चाल करून आले. परसोजी भोसले व चिमणाजी दामोदर यांनी घोडे चालवून लढाई केली. महाराजांनी चालवून घेतले. प्रतिनिधी वगैरेंचा मोड होऊन पळून गेले. त्यांचे दहा पाच हजार स्वार सापडले. सेनापतींनी आपले विचारातील सर्वच घेऊन घोड्यावरून उतरून मुजरे केले. महाराजांनी खेडच्या मैदानी मुक्काम केला. लोकांनी कामे केली म्हणून त्यास बहुमान बक्षीस दिले. दुसऱ्या दिवशी सेनापतींच्या भेटी सन्मानित करून झाले. सुमुहूर्तावर सेनापती पदाची वस्त्रे व बहुमान दिला. खंडोबल्लाळ यासही चिटणीसी वस्त्र दिली. ताराबाईंचा युद्धात खूप मोठा पराभव झाला. याचे कारण असणारे सेनापती धनाजी जाधव दुसऱ्या दिवशी शाहू महाराजांचे सेनापती झाले. यानंतर लगेचच शाहूंनी पुणे शहर ताब्यात घेऊन रोहिड्याच्या किल्ल्यावर हल्ला केला. शंकराजी नारायण हे त्यावेळी रोहिड्याचे किल्लेदार होते. त्यांना आपण शाहूंचा विरोध केल्याचा पश्चाताप झाला. पण त्याच वेळी ताराबाईंनाही दगा देता येत नव्हता, म्हणून शेवटी त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या ताब्यात असलेले किल्ले रोहिडा, राजगड, सिंहगड, तोरणा शाहूंच्या ताब्यात आले. नंतर शाहूंनी सातारचा किल्ला जिंकून एक जानेवारी सतराशे आठ रोजी साताऱ्यात प्रवेश केला.
बारा जानेवारी सतराशे आठ रोजी शाहूंचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले आणि सातारा ही छत्रपती शाहू महाराजांची राजधानी झाली. यानंतर शाहूंनी पन्हाळा, कोल्हापूरवर देखील चाल केली आणि दक्षिणेचा प्रदेश आपल्याकडे घेतला. यामुळे ताराबाईंना माघार घ्यावी लागली. पण शाहू महाराजांच्या सरदारांतील मतमतांतरामुळे शाहूंना पुन्हा सातारापर्यंत माघार घ्यावी लागली. ही संधी दिसताच ताराबाईंनी पुन्हा पन्हाळगड, विशाळगड आणि कोल्हापूर पुन्हा ताब्यात घेतले. पण नंतर शाहूंनी आणि ताराबाई यांनी एकमेकांविरोधातचे हल्ले थांबवले. ताराबाईंनी पुढे कोल्हापूरला आपली राजधानी बनवलं. दोघांमधील हेच वातावरण सतराशे एकतीस पर्यंत असंच राहिलं. सतराशे एकतीस रोजी वारणेचा तह झाला. नंतर शिवरायांचे हे स्वराज्य कायमचे कोल्हापूर आणि सातारा या दोन राज्यात विभागले गेले आणि स्वराज्याचे कायमचे दोन तुकडे झाले.